महामार्गाच्या मोजणीला अधिकाऱ्यांनीच दांडी मारल्यामुळे शेतकऱ्यांचा मात्र नाहक हेलपाटा झाला. वाशीम जिल्ह्यात नागपूर मुंबई समृद्धी शीघ्र संचात द्रुतगती महामार्ग बनवण्याची प्रक्रिया वेगात सुरू असून या प्रकल्पात शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जाणार असल्याने शेतकऱ्यांनी जमिनी वाचवण्यासाठी लढा उभारून तीव्र आंदोलन दर्शवलं. शासन मात्र दंडेलशाही करून जमिनी संपादित करत असल्याचा शेतकऱ्यांनी आरोप केला आहे. तीव्र विरोध असताना दिनांक नऊ मार्चला मंगरुळपीर येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाने वणोजा येथील शेतकऱ्यांना वेळेवर जमीन मोजणीची नोटीस बजावली. दिनांक दहा मार्चला सकाळपासून सहाशे शेतकरी जमीन मोजण्यासाठी येऊन बसले, मात्र संध्याकाळपर्यंत कोणताही अधिकारी मोक्याच्या ठिकाणी फिरकलाच नाही. शेतकऱ्यांना मात्र सकाळी दहा वाजतापासून संध्याकाळपर्यंत उपाशी तापाशी हजर राहावे लागल्याने शेतकऱ्यांनी शासनाविरोधात संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांना नाहक मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास सहन करावा लागला.
दडपशाहीचे जे धोरण आखत आहे त्यानुसार काल त्यांनी वेळेवर नोटीस दिल्या. प्रत्येक नोटीसला काही कालखंड असतो, पण यांची मनमानी जी आमच्यावर सुरू आहे त्या मनमानीला उत्तर आम्ही कालच त्याच्या हरकती नोंदवल्या आणि हरकतीनुसार आज जी तारीख दिलेली आहे त्या तारखेप्रमाणे आज सकाळपासून इथं हजर असूनही हे शासकीय कर्मचारी अधिकारी हजर राहिले नाही. म्हणजे ज्याचा अर्थ हा स्पष्ट दिसते की यांनी आमची दिशाभूल करणं चालू केलेली आहे आणि प्रत्येक वेळेस अशी दिशाभूल करून आमच्या पुन्हा कायम करणे.
Vinod Tayde, S B N Marathi, Washim.